पुण्यस्मरण आणि या पुण्यस्मरणाला त्यांच्या परिवारानं सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आज एवढा भरगच्च समाज या ठिकाणी उपस्थित आहेत. एवढे माणसं, अख्खा मंडप भरून माणसं सगळे रोडवर उभे आहेत. या परिवारानं जी मानवता कमवली, जी माणुसकी कमवली, ती या कार्यातून सिद्ध होत असते. कारण माणसं कुठेही जात नाही, जिथं प्रेम आहे, जिथं जिव्हाळा आहे आणि प्रेम देणारी माणसं असतील तरच माणसं या ठिकाणी एवढी बहुसंख्येने उपस्थित आहे. तात्यांनी जी आयुष्यामध्ये जे कमवलं, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, कीर्तीच्या रूपानं आजही ते आपल्यामध्ये आहेत. त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवाराच्या हातून असे देशाची, धर्माची, वारकरी संप्रदायाची, समाजाची सेवा घडावी अशी या ठिकाणी विनंती करतो. माझे गुरुवर्य, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ त्यांची या ठिकाणी विशेष उपस्थिती आहे. सुंदर अशी मृदंगाची साथ करण्यासाठी नामवंत मृदंगाचार्य माझे मित्र ओम महाराज ननवरे पाटील. ते मिश्रण आणि अभंगाचे बाण ज्यांच्या जीवनामध्ये आहे तीच माणसं या जगाच्या पाठी बळीवंत आहेत. अभंगाच्या शेवटच्या चरणात डोक्यात खाड ठोका टाकला.
तुका म्हणे
महाराजाला जप केलं. गावातली पोरं म्हणे म्हातारा जरा डेंजर आहे, धरा म्हाताराला. दोन चार धरायला लागले. महाराज म्हणले धरू नका. म्हणले काय हो माझा बाप आहे. बाबा महाराजाला का जप केलो? म्हातारा म्हणते प्रवचनात तुम्हाला सांगतो, आई वडिलांची सेवा करा, मलाच घरी खायला तुकडा देताना माणसा चोपला याला. आणि महाराज लोकांवर घेतल्यावर किती आनंद झालाय तुम्हाला बघा ना, चेहराच खुल्ला रे वा, जनता जनार्दन आहे रे. तुम्हाला आमचंच कसं पटत? अरे आमचंच नाही तुमचंच सांगितलंय, फक्त तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या घेऊन सांगितलंय. वेडा मुलं असतील, मुली असतील, महापुरुषांचे विचार आपल्या जीवनामध्ये ठेवा. ते अहिल्याबाईंचं जीवन, महादेवाची पिंड आणि इकडं तलवार, दोन्ही बाजू महत्वाच्या. घरात जर चार भाव असतील ना, दोन गांधावाले पाहिजेत, जे हरे जे हरे, आणि दोन निवळ इडी पाहिजेत. फक्त हाणामारीवर स्पेशल त्यांचं, फक्त राखीव नडला की तोडला तेवढ्या व्यवस्थित राखीव ठाम, फक्त त्यांना खाऊन पिऊन मस्तपैकी ह्यांनी त्यांचं वजन वाढवीत चालायचं. फक्त काय म्हणणं आहे तुझं बुवा, तर ते कुटुंब समाजात टिकत असत. सगळीच गांधावाले म्हणल्या मग लोक सुद्धा त्यांना धुवून खाते ना.
ही सिस्टीम अहो रामायणात बी तसंच आहे म्हणून नीट तुम्ही करा ना त्याचं चिंतन. चार भाऊ आहेत, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. राम शांत, लक्ष्मण कडक, भरत शांत, शत्रुघ्न कडक. खरी जोडी रामाची आणि भरताचीच पाहिजे होती का नाही? शांत शांत एका बाजूला, कडक कडक एका बाजूला. तसं आहे का? वनवासात बी जोडी बघा, एक शांत आणि एक कडक. आणि महाग बी राजकारण चालवायचंय ना सगळे अयोध्या, तिकडे बी कशी ठेवल्यात, एक शांत डोक्याचा आणि एक गरम डोक्याचा, म्हणजे एक पेटवा आणि एक येजवाय. असे लागतात भाऊ भाऊ सुद्धा असे दोन प्रकार लागतात, सगळे सारखे असून जमत नसताना. आणखी पुढचं सांगू का? टाळकऱ्यांच्या कपाळाला बुका आहे, गळ्यात माळ आहे, हातात टाळ आहे. पण आमच्या हातातला टाळ सुरक्षित राहण्यासाठी आर्मीतल्या जवानांच्या हातामधली बंदूक आधी सुरक्षित राहिली पाहिजे. त्यांच्या हातात बंदूक आहे म्हणून आपल्या हातातला टाळ सुरक्षित आहे, हे तर मान्य करावं लागेल ना. त्यांनी तिकडे सीमा दाबून ठेवल्या ते म्हणून कोणाची वाकडी नजर होत नाही भारत देशावर नजर टाकण्याची. आणि काय सेवा आहे त्यांची, काय त्याग आहे त्यांच्या जीवनात. अहो ते उभेत म्हणून आपण बसतोय, ते जागेत म्हणून आपण झोपतोय. आणि रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून ते भारत मातेची सेवा करतायत. त्यांच्या जीवावर हा देश चालतो. आर्मीतल्या जवानांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. तिथं बंदूकच पाहिजे. केला चप्पल घालून माणूस देवघरात आला तरी नाथबाबांना राग आला नाही. महाराज माझ्याकडे बरेच मंडळी येतात पण चप्पल उंबरठ्याच्या बाहेर काढून येतात, पण तुमचं माझ्या इतकं प्रेम आहे की तुम्ही चप्पल काढण्याचं सुद्धा विसरत. लाजला तो म्हणाला. आणि शेवटी पुरणपोळ्याचा स्वयंपाक होता नाथ महाराजांच्या घरी. गिरजा मातेच्या खांद्यावर तो सद्ग्रस्त बसल्याच्या नंतर नाथ महाराज म्हणतात, गिरजा बाळ खांद्यावर आहे, पडून पडून. गिरजा माता म्हणतात, स्वामी मला हरिपंडितला सांभाळायची सवय, मी बाळाला कसं पडून देईन? डोळ्यातून पाण्याला नाथ महाराजांना पिता मानलं आणि गिरजा साहेबाला माता मानलं. अहो सज्जनाला सज्जन कुणी करेन हो, पण दुर्जनाला सज्जन करण्याची ताकद ही शांती या गुणामध्ये आहे. म्हणून क्षमा, दया, शांती, ठीक आहे, तीन गुण पटले. पुढचं, अहो ह्या तीन गुण जर नाही सुधारले तर मग आम्हाला सुद्धा जरा असा ठाम निर्णय घ्यावा लागतोय. मग बाण अभंग ये हाती, अभंगाचे बाण करू आणि लोकांच्या अंतकरणाला असे टोचू. आणि तुकोबाराने काही कमी बोललेले नाहीत, गाथा वाचा सगळ्यांना धुतलंय महाराजांसकट. फक्त आता आपण फक्त वाचतून पुढे चलवतो म्हणून आपल्याला काय वाटत नाही, आपण ते मनावर घेत नाही. नाही तर कुणालाच सोडलं नाही. अहो देवाला तुकोबाराने सोडलं नाही तर तुकोबाराय आपल्याला सोडतील का गाथ्यामध्ये बोलायला? अभंगाचे बाण आहेत, दोन बाजू लक्षात ठेवा. क्षमा, दया, शांती ही शांतता सांगितली आणि पुढच्या उत्तरात वीर रस सांगितला, बाण अभंग हाती. दोन्ही बाजू माणसाच्या आयुष्यात पाहिजेत. मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास, आणि वेळ आली तर कठीण वज्रास. हा, हे अहिल्यादेवी होळकरांचं बी असंच तत्व आहे बरं का. आता त्यांच्याच विचाराच्या वंशातले आपण माणसं आहेत म्हणून सांगतो ऐका. एका हातात महादेवाची पिंड आहे, म्हणजे गंधावाले आले की इकडून या पिंडीकडल्या बाजूने, आणि एखादा नडला तलवार, दोन्ही बाजूनी सज्जत का अहिल्यादेवी. पुण्यश्लोकही आहेत आणि राजमाता सुद्धा आहे.
50 वर्ष भारताचा कारभार केला, पण कधीच चोळीची मागं सरकू दिली नाही बाई. हातामध्ये महादेवाची पिंड होती म्हणून जीवनात कधी अपयश आलं नाही. त्यांचं नाव राजमाता अहिल्याबाई. भारत देशाची व्याख्या अहिल्या देवींच्या कार्याशिवाय परिपूर्णच होत नाही मायबाप. समाजाची सेवा करण्याचा अहिल्या देवींचा वेगळाच होता थाट. वाघासारखा कणा होता ताठ, शत्रूला कधीच दाखवलं नाही पाठ. संपूर्ण भारत देशाच्या नदीवर त्या माऊलीने बांधले घाट आणि अशा अहिल्या देवींची पूर्ण भारत देश सध्या पाहतोय वाट. असे आदर्श राजकारण समाजकारण करणारे, प्रशासन योग्य पद्धतीने चालवणारे माऊली पुन्हा जन्माला यावी. भारत देश सुद्धा अहिल्या देवींच्या प्रतीक्षित चिंतन आणि अनुकरण असावं. क्षमा, क्षमा म्हणजे माफ करायला शिका. तुकोबाराय सांगता, क्षमा शस्त्र जया नराची हाती. आणि ज्याच्याकडे क्षमा नावाचं शस्त्र ना, ते काळाला सुद्धा नागवतात बरं का. फार मोठं शस्त्र आहे. माफ करायला शिका. काय काय माणसं माफच करत नाही. तो कधीचे बी शब्द ध्यानात ठेवते 15-15 वर्षाचे. तो मला असं म्हणला होता ना, आता मेला खुन्नस ठेवली आणि बघतोच त्याच्याकडे काय येड्यावानी करतो. माफ करून जर पुढं चल, खेळी मिळत काय आयुष्यात कधीच्या डोक्यात ठेवायचं आणि त्याच्यानं तक तक करायची. अहो तुकोबारायांचं भजन चालून तुकोबाराने एक जण म्हणला, तुकोबाराय आहेत ना हे निवळ भोपळा आहे भोपळा. आता आपल्याला जर एखादा भोपळा म्हणला असता तर हाणून मोकळा केला असता. मला भोपळा म्हणतो काय? तुकोबाराय भोपळा म्हणल्यावर त्याच्या पाया पडले हो. वारकरने विचारलं, भोपळा म्हणल्यावर का पाया पडले? म्हणले लय मोठी पदवी दिली. कसं काय? अरे भोपळा स्वतः पोहतो आणि दुसऱ्याला पोहायला शिकवतो. तसं नामाच्या चिंतनाच्या जोर आम्ही तर तरलोच आहे, पण अभंग तयार केले तर चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लाखो वारकरी त्या अभंगावर आम्ही तारणार आहेत. याला म्हणायचं क्षमा, माफ करायला शिका. एवढी सेवा तुकोबरांची तरी लोकांनी तुकोबरांना त्रास दिला हो. आणि खऱ्या माणसाला त्रासच आहे. चांगल्या जगात त्रास होणार, डुप्लिकेट करा किंमत भेटणार. हे जगाची सिस्टीमच अशी, खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उचलायला टोळी. सध्या अवघड परिस्थिती माय बाप. जपानमध्ये चोर पकडा मशीन एका तासात 500 चोर सापडले. चोर पकडा मशीन अमेरिकेने एका तासात 2000 चोर सापडले. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोराचा तर मिळलंच नाही, पण मशीनच नेलं. म्हणजे सध्या सगळे अस्ताव्यस्तच आहे. धुंद झाला तुझा दरबार, अशी परिस्थिती. आणि अस्थिर जगाला स्थिर करण्याची ताकद माझ्या वारकरी संप्रदायात आहे. विडवलं काय सोपं वाक्य आहे का? हे दोघांच्या जीवावर देश चालतोय. जय जवान जय किसान. कारण काय जुनी माणसं जरा वेगळीच होती. लाल बहादूर शास्त्री काय राव, धोतर नेहरू टोपी कसा वेश होता त्यांचा, पंडित होते आणि देशाचं गृहमंत्रीपद भूषवलं होतं. परदेश दौरा निघाला आणि लाल बहादूर शास्त्रीनं बाकीचे गँग हाताखालचे चमचे पळत आले. म्हणले अमेरिकेला जायचंय आपल्याला. म्हणले का? हाय म्हणले दौरा भारत देशात. ठीक आहे चला म्हणले. नाही, चला नाही म्हणले, हे धोतराव जाता येणार नाही म्हणले, तुम्हाला ड्रेस बदलावा लागेल. शास्त्रीजी म्हणले माझा जर वेश बदलून मला जर अमेरिकेला जायचं असेल तर मला यायचं नाही, दौरा कॅन्सल, काढी लावा दौऱ्याला. म्हणजे जायचंच नाही म्हणले. हाय असं न्यायचं आहे का तुम्हाला? त्यांना पटत आहे का बघा इतरून, नाही तर मला यायचं नाही. शेवटी धोत्रावरच गेले. आता एखाद्या माणसाला म्हणा बरं तू कपडे बदल तुला अमेरिका, तो म्हणतो मी साडी घालतो पण मला नाही.
क्षमा झाली. दया, दया म्हणजे अंतकरणातला कळवळा, दुसऱ्याचं दुःख पाहून आपल्याला दुःख झालं. ज्ञानोबारायांची एक ओळ, चिखली रुतल्या गाय दड भाकड न पाहे ते ग्लानीचे होय काला बोला. किंवा आता दया ते ऐशी पूर्ण चंद्रिका जैशी निवविता न कडेशी साने थोर, अशी परिपूर्ण दया असावी. चिखलात फसलेली गाय बाहेर काढा, ज्ञानोबाराय सांगतात. मी म्हणतो चिखलात ते बाहेर नाही काढली तरी चालेल, गोठ्यातली कसाबाला देऊ नका. दोन वाक्य लक्षात ठेवा. कीर्तनात आलेल्या प्रत्येक महिलेनं पोटामधील मुलगी म्हणजे भविष्यकालातली आई वाचवा आणि तरुण मुलांनी कत्तलखान्यात जाणारी गाई वाचवा. प्रभू रामचंद्र परत अवतार घेतल्याशिवाय राहणार. गोय आपली माता आहे आणि मान्यच केलं पाहिजे. आपल्या धर्मातली संस्कृतीचा आदर्शतेचं प्रतीक म्हणजे ही गोमाता आहे. गाई आणि आई या दोन गोष्टीला सध्या समाजात किंमत राहिलेली नाही. त्याच्यामुळे पाऊस सुद्धा टायमा पडत नाही. पाऊस पडला म्हणजे लयच नाही म्हणजे नाहीच. निसर्गाचं चक्र सुद्धा का फिरलं? माणसंच फिरली तर निसर्ग तरी कवर नियमाला राहील. ही अशी परिस्थिती झालेली सध्या. त्यामुळं दया किती ज्ञानोबारायांच्या अंतकरणात दया. एकच सिद्धांत सांगतो, ज्या व्यक्तीनं मांडव भाजण्यासाठी खापर मिळू दिलं नाही त्यांचं नाव विसोबा खेचर म्हणजे काका. आणि त्याच व्यक्तीला ज्ञानोबारायांनी संत नामदेवरायांचं गुरु करण्याचा अधिकार दिला. पार की कुठपर्यंतचा प्रवास आहे हो बघा. ज्ञानोबारायांचे विरोधक आणि इकडे डायरेक्ट नामदेवरायांचे गुरु ह्या पदाला प्राप्त करून दिलं का? त्यांच्याविषयी ज्ञानोबारायांच्या अंतकरणात असलेली दया, क्षमा, दया, शांती हा तिसरा गुण आहे. शांती म्हणजे अंतकरणाची स्थित प्रज्ञता. शांत राहिलं पाहिजे माणसाने, रिलॅक्स. आनंद झाला म्हणजे उड्या हाणाच्या आणि दुःख आहा. मनवनी शांती धारण उतराल पहिलं त्याला. शांती म्हणजे दया आणि क्षमा या दोन गुणाचं चिंतन झाल्याच्या नंतर परिपूर्ण अवस्था तिसरी ती आहे शांती. आणि नाथ महाराजांकडे काय शांती होती. नाथ महाराज हे शांती ब्रह्म आहेत बाप, आणि गिरिजामाता शांती सरिता. आता नाव काय कायचं शांती असते पण वागणं तसं नसतं. नाव शांती नसलेले भांडणं आणि ते काय करायचं. नाव गंगाधर आंघोळ नाही महिनाभर, नाव निर्मला घरादारला बुरा आला. दसरा काढ की कधीतरी नुसता घरात फुफुटा नाव निर्मला म्हणजे नाव आपण आई वडिलाची सेवा केली, त्या सेवेचं प्रतीक पंढरपूर निर्माण झालं. हे आई वडिलाच्या सेवेची ताकद आहे. श्रावण बाळाची कथा माहिती आहे? अहो, श्रावण बाळाच्या आई वडिलांना दिलेला शाप देवाच्या बापाला सुद्धा भोगावा लागला बरं का. त्याच्यामुळे आई वडिलांचे आशीर्वाद घ्या, शाप घेऊ नका. मुलांना त्रास दिले होते, आपल्या मुलाला तर शाप देत नाही पण दुसऱ्यांच्या आईबापांचा सुद्धा शाप घेऊ नका. हा त्याच्यातला खरा अर्थ आहे. स्वतःच्या मुलाला तर आई वडील कसे शाप देतील, पण दुसऱ्यांच्या आई वडिलांना सुद्धा घेऊ नका. असं माणसाचं जीवन कर्तृत्वानं सिद्ध असावं. म्हणून बहुसंख्येने तरुण मुलांची उपस्थिती आहे. माझे तरुणांना विनंती, देशाबद्दल, धर्माबद्दल, आपल्या मातीबद्दल स्वाभिमान आणि अभिमान ठेवा. दुसऱ्याच्या धर्माला नावं ठेवू नका, पण आपण आपल्या धर्मावरची निष्ठा तीळ मात्र कमी होऊ देऊ नका. एकी टिकवा, ज्या कुटुंबात एकी असती त्या कुटुंबात गावात वजन असतं आणि ज्या गावात एकी असतं त्या गावाचं तालुक्यात वजन असतं. ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला आणि भिंत चालवली, हा ज्ञानोबारायांचा मोठा चमत्कार नाही. ज्ञानोबारायांचा सगळ्यात मोठा चमत्कार आहे की मेळविली मांदी वैष्णवांची. जातीपातीला जी सध्या महाराष्ट्राला जी कीड लागली, हे महाराष्ट्राची व्याख्या होऊ शकत नाही. महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण भारत देशाला दिशा दाखवणारा राज्य आहे, म्हणून आपण भारतीय आहोत. या न्यायानं आपण सर्वांनी एकत्र व्हा आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माझ्या छत्रपतींचं कार्य, म्हणून आज त्यांचे चौका चौकात पुतळे आहेत. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा? मावळ्याच्या तलवारीपुढे नखरा चलत नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा? कारण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या मातीचा अभिमान असणारे आपण माणसे आहेत. म्हणून तरुण मुलाने छत्रपतींचे विचार जीवनात ठेवा, कष्ट करा, नीती ठेवा, व्यसनापासून दूर राहा, आई वडिलांची काळजी घ्या, मोठ्या माणसाविषयी आदरभाव ठेवा आणि धर्माचा स्वाभिमान टिकवा. आणि हे करण्यासाठी आपल्या अंतःकरणामध्ये दया, क्षमा, शांती, क्षमा, दया, शांती हे गुण असावे. आणि रोज आपल्या जीवनामध्ये बाण अभंग हाती, अभंगाचे बाण तुकोबाराय म्हणले आम्ही करतो आणि समाजाची घडी व्यवस्थित बसवतो. ऐका. गाम गाडोनी कष्ट करोनी, गाम गाडोनी किती दिला माझ बाळासाठी झिजविली काया, बाळासाठी झिजविली काया रे ना. अरे कधीतरी त्या बापाचं बनेल बघा, टाळ बारीक वाजवा. आपल्या बनेला एक छिद्र पडलं तर माणूस नवीन घेतो, बापाच्या बनेला 25 छिद्रे पण नवीन घेत नाही. का तर तुम्हाला समाजामध्ये मोठं करायचंय, मी माझ्यावर खर्च करून कसा जमल? चप्पल तुटली फाडकन साहेब ठाकरे, गोपीनाथराव मुंडे, विलासराव देशमुख, RR Patil आबा, हे सगळ्या पक्षातली माणसं झाली ना, पण ठाम होते विचार त्यांचे. अटल बिहारी वाजपेयी, रतन टाटांचा आता मागल्या काही ठराविक दिवसापूर्वी देश हळहळला का नाही? चांगल्या माणसाची अशी समाजकारणात राजकारणात गरज आहे नाही का? त्याच्यामुळे दोन्ही बाजू महत्वाच्या आहेत. जे हरी करता आलं पाहिजे ना असं बी करता आलं पाहिजे. मऊ मे नाहुने आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायसे. हा, त्याच्यामुळे आमच्या तात्यांचं जीवन बी तसंच होतं. वारकरी बी होते आणि इकडे बैलजोडी बी होती. हा, शेतीची आवड होती त्यांच्या जीवनामध्ये आणि करारे बाणावे तसा शिक्षण क्षेत्रात बी मुलांवर मुलींवर चांगले संस्कार घडवले. असे विविध अंगाने त्यांचं जीवन असं परिपूर्ण आहे ना. हे विचार माणसाच्या जीवनात असावेत.
आणि त्यांच्याच विचाराची परंपरा त्यांच्या मुलांनी नातवंडांनी पुढे चालवली आहे. माझ्या वडिलांची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. म्हणून आई हे श्राद्ध का करायचं? आई वडिलाची सेवा करा. जेवते महाराज उठतो त्याचं फेमस वाक्य, आई वडिलाची सेवा करा. सेवा करा म्हणजे नेमकं काय करायचं बा? अहो आई वडिलांना सेवेची अपेक्षाच नाही. मला स्पष्ट सांगा, सेवा करा या शब्दाचा एकच अर्थ आहे, फक्त त्यांना दुखवू नका. त्याच्या पलीकडे काय ह्याचा अर्थ काढायचा? नुसती सेवा करा, सेवा काय करा, फक्त आपल्या शब्दाने आपल्या कृतीतून त्यांच्या हृदयाला जखम होईल, दुःख होईल असं कधी चुकीची पावलं टाकू नका. आणि याचाच अर्थ आहे की आई वडिलाची सेवा करा. काय त्यांच्या अपेक्षा आहे? प्रेमानं दोन शब्द गोड बोला. बाहेरून फिरून आले, आई बाप घरात दारात बसले, बाबा जेवले का? आई गोळी वगैरे खाल्ली का टायमिंगला तुझी? खात जा बरं. आई अख्ख्या गावात सांगते, माझा दादा मला म्हणतो तुझ्या तब्येतीची काळजी घे. अहो, छोट्या गोष्टीत त्यांचा आनंद सामावला आणि तेवढं जर आपल्याला कळत नसेल तर काय आपल्या जीवनामध्ये अर्थ आहे? आपलं जीवन घडवण्यासाठी त्यांनी त्यांचं जीवन जाळलेलं आहे. आई वडील आपल्या मुलावर किती निस्वार्थ प्रेम करतात ऐका, थाप मारा. दोन बाजू सांगतोय, ही ध्यानात ठेवा, एक शांत आणि एक कडक. त्यांच्या हातात शस्त्रच पाहिजे ना. आता आर्मीतल्या जवानांच्या हातात जर टाळ दिलं, पुढून तिकडून एके फुर्ती शेवलन रूप पाहता लोचनी गेला, आहा जशास तसं. आणि आणखी एक पुढचं वाक्य सांगतो, शस्त्र आणि शास्त्र हे एका नाण्याच्या दोन बाजू. शस्त्र टिकवण्यासाठी शस्त्राला आधार शास्त्राचा पाहिजे आणि शास्त्र टिकवण्यासाठी शस्त्र फार महत्वाचं आहे. या दोनही बाजू या तिसऱ्या चरणात सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे दोनही बाजू. आणि काय त्या आर्मीतल्या जवानाचा त्याग आहे राव, मला खरं विशेष वाटतं. लोक हे अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की व्यापारी लोकांच्या जीवावर देश चालतो, पण मी सांगतो शेतकरी रानात धान्य पिकवतो आणि शेतकऱ्याचा पोरगाच खऱ्या अर्थाने देश सांभाळतो. आर्मीतले जवान शेतकऱ्याचे पोरं नात गरीबाची. अहो गरीबाची पोरं तिथं जाते ते सीमेवर लढायला. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य घरची एका तरी आमदाराचा पोरगा आर्मीत आहे का? एक तरी 288 पैकी सांगा, द्या एक उदाहरण. फुकट कीर्तन करतो आहे का एका? त्यांनी फक्त लुटायला ठेवायचे का मग त्यांची पोरं मुरगाळायला लोकांची समाजाच्या नाड्या? काय हे एवढं सोपं नसतं. ही गरीबाची माणसं आहेत ना, ही देश चली होती. आता शेतकऱ्याने नाही धान्य पिकला, माती खातान का? थोडा कांदा टमाटे वाढले की ही शिकलेले टना टना उड्या हाणते, तो भाव कडाडले, वाळू खा आणि इटकरीचं तुकडं. मग दुकानात 10-10 हजाराच्या चपला घेता, 20-20 हजाराचे नुसते पेन आहेत. नाही तिकडं किती खर्च, तसला पिझ्झा बर्गर 1,500-1,500 आहे. कुठंच माणूस भाव करीत नाही, पण बाजारात गेला ना गरीब बसले मिळते का केवढ्याला? 10ला पेंडी, 10ला 2 देतो का? का रे गरीबाचंच कसं हे अजिबात शेतकऱ्याच्या मालाचा भाव करायचा नाही. जरा जगू द्या ना गरीब जरा थोडी. नाही नाही तिकडे किती घालवलं ह्यांनी, बाकीच्यांनी किती लुटलं राजकारणाने आपल्याला, त्यांचा का विचार नाही केला, गरीबालाच का त्रास द्यायचा रे?
ज्ञानी ज्ञानराजा प्रगट विश्व ब्रह्मचे नारायण जनार्दनी पायी ज्ञानराजा.